खासदार प्रफुल्लभाई पटेल यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे, त्याचा स्वीकार ते करतील. अनुराधा नागोडे आपण हे स्वागत करायचं. पुढचं स्वागत करण्यासाठी तयार राहायचंय अनिता गायकवाड. सध्या प्रफुल्लभाई पटेल यांचं स्वागत होतं. यानंतर अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय छगनजी भुजबळ यांचं स्वागत होतंय. अनिता, खरं तर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये हे सन्मान आपण करतोय आणि मी सगळ्या मान्यवरांना विनंती करेन आपण स्थानापन्न व्हावं. प्रास्ताविक करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना विनंती आहे, या जनसन्मान रॅलीचं आपण प्रास्ताविक करावं.
जनसंवाद रॅलीच्या निमित्ताने ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी सारा महाराष्ट्र आतुरलेला आहे आणि ज्यांच्या महाराष्ट्रव्यापी अर्थसंकल्पाने संबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण झालं, अशा आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार, पक्षाचे कार्याध्यक्ष, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्लभाई पटेल, राज्याचे नेते, अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री नामदार छगनजी भुजबळ साहेब, सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील, हसन मुश्रीफ, धनंजयजी मुंडे, नरहरजी झिरवाळ, बाबा सिद्दीकी, अनिल नामदार अनिल भाईदास पाटील, बाबा आत्राम, संजयजी बनसोड, नवनिर्वाचित राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार, महिलांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, कालच्या झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी अभूतपूर्व असं यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मिळवलं ते आमदार शिवाजीराव गर्जे, राजेश विटेकर, सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने या रॅलीसाठी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, चौदा जुलैचा दिवस तसा आषाढीचा दिवस आहे सतरा तारखेला. अशा वेळेला वरुण राजाचं आगमन बारामतीच्या परिसरामध्ये या ठिकाणी झालं. पण हे वरुण राजाचं आगमन बारामतीच्या परिसरामध्ये एक सुखद असा अनुभव आहे. या ठिकाणी आपण सारेजण प्रचंड संख्येने आलेला आहात, आजूबाजूला सुद्धा आहात, पण वरुण राजांनी स्वागत करत कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे अभूतपूर्व यश मिळवलंय त्या यशाचं स्वागत करण्यासाठी सुद्धा वरुण राजा या ठिकाणी आला. असंच मी निसर्गाचं वर्णन या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करतो आहे. राज्याच्या गेल्या साठ बासष्ट वर्षाच्या इतिहासात एक अभूतपूर्व असा अर्थसंकल्प महायुतीच्या माध्यमातून अजितदादांनी मांडला. त्यांच्या राजकीय आयुष्यातला, राजकीय कारकिर्दीतला हा दहावा अर्थसंकल्प आहे. राज्यभरातील जनतेचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं होतं. येईल जरा पाच मिनिट आपण थोडंसं थांबा. साऱ्या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं होतं की या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय घडेल. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अशाच पैकीचं एक वातावरण संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं होतं. पण मला खचितच या गोष्टीचा अभिमान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच आमदारांनी अजितदादांच्या प्रती असलेला त्यांच्या निष्ठा, त्यांचा विश्वास या विधान दहा हजार प्रतिमहा प्रशिक्षणार्थी वेतन दहा लाख राज्यातील विद्यार्थी विद्यार्थींना देऊन जो विचार महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी ज्या कालावधीमध्ये केला होता त्या विचाराला बळ देण्याचं काम आदरणीय अजितदादांनी या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलं. समाजातला एक शोषित असा वर्ग आहे, समाजातला एक गरीब असा वर्ग आहे की साऱ्या या गोष्टीची त्याला आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती होती. महाराष्ट्रासारखं राज्य, पुरोगामी विचाराचं राज्य, देशामध्ये विकसित राज्य म्हणून त्या ठिकाणी गणलं जातं, तरी सुद्धा महाराष्ट्राला आधी गतिमान करायचं असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ते त्यांनी रयतेचं राज्य त्या कालावधीमध्ये स्थापन केलं. त्याच मार्गावर चालण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीच्या माध्यमातून करत असतानाच तसाच लोककल्याणकारी निर्णय घेतला गेला पाहिजे असा आत्मविश्वास अजितदादांनी मनामध्ये त्या ठिकाणी घेतला. आणि आज आपण हे पाहतो आहोत, एक वेगळं बळ घेऊन आपण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहोत. एकच वादा अजित दादा, हे महाराष्ट्रातलं ब्रीद वाक्य महाराष्ट्रातील जनता त्या ठिकाणी अनुभवते आहे. पण अजित दादांचा वादा म्हणजे लाभ आणि बळ. लाभ द्यायचा आहे जनतेला. राज्याचा बारा साडेबारा कोटी जनतेच्या पर्यंत आम्हाला लाभ त्या ठिकाणी पोहोचवायचा आहे. त्यांना अधिक बलशाली बनवायचं आहे, त्यांच्यामध्ये बळ त्या ठिकाणी निर्माण करायचं आहे. पन्नास टक्के लोकसंख्या असलेल्या माझ्या माता भगिनींना सुद्धा माझी लाडकी बहीण.